तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये मी कोमल तुमचं खूप सारे मनापासून स्वागत करते. तर आज झाला असा, आज होता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि पूजा वगैरे खूप सारं काम होतं. तर घरी बघा जे पूजेला फुलं किंवा हाराचे फुलं होते तर मी तेच कुंडीमध्ये कूस करून टाकलेले आणि त्याचा एवढं मोठं झेंडूचं झाड झालेलं आणि त्याला आलेली फुलं, तर म्हटलं तेच आज पूजेसाठी वापरूया. तर पूजेची जी आहे तर ती सगळी तयारी करून झाली होती आणि माऊचा गडबड गोंधळ जे आहे तर ते चालूच होतं. तर पूजा करताना जे आहे तर ते मी एक एक साहित्य विसरत होते. तर अशा पद्धतीने सारखं ये जा जे आहे तर ते बराच वेळ माझं जे होतं तर ते चालू होतं. आणि त्यानंतर जे आहे तर ते इथं रुमाल वगैरे अंथरायला किंवा पूजा मांडायला सुरुवात केली होती. तर बघा सकाळी सगळं उरकलं आणि कौस्तुभची शाळा वगैरे होती, तर त्यामुळे सकाळचा जो शूट आहे तर तो बऱ्यापैकी मला घ्यायला जमलं नाही, कारण घरातली बरीचशी जी कामं होती तर ती सकाळी झाली होती. कारण माऊ जी आहे तर ती खूप वेळ झोपत नाही किंवा मग खूप सारा पसारा करते, दंगा करते. घरातली जी कामं आहेत तर तो कौस्तुभ असेपर्यंतच जेवढी होतात तेवढी होतात, नंतर ती खूप सारी चिडचिड करते आणि कामं जी आहेत तर ती सगळ्यात आधी तिलाच करायची असतात. तर त्यानंतर इथं जे आहे तर ते मी कलश जो आहे तर तो कलश स्थापन करण्यासाठी आपण जे देवीचं पूजा वगैरे करण्यासाठी जी तयारी करतो तर तीच माझी तयारी चालू होती. तर प्रत्येक जणीला जी आहे तर ती तयारी कशा पद्धतीने करायची तर ही प्रत्येकीला माहिती आहे, त्यामुळे ती वेगळी सांगण्यात किंवा सांगण्यातसुद्धा एवढं काही वाटलं नाही मला. सो त्यामुळे एवढं काही माहिती वगैरे सांगत बसत नाही, कारण प्रत्येक जणीला जे आहे तर ती बऱ्यापैकी माहिती आहे. त्यामुळे तर इथे बघू शकता मी जर काही करायला लागले तर तिला माझ्या आधीच करायचं असतं. तर तसंच तिची जी आहे घाई गडबड तर ती आजसुद्धा चालू होती की मला करू दे आधी, त्यासाठी ती येऊन बसली होती. तर बघा पोथी वाचायला जो आहे तर तो बराच वेळ लागतो, तर त्यामुळे मी तिला काय केलं, म्हटलं घरातलं सगळं उरकून घ्यावा, पूजेचं सगळं सामान वगैरे पूजा वगैरे मांडून झाली की मग तिला झोपवता येईल, म्हणजेच की आपल्याला पोथी निवांत वाचता येईल. कारण ती असली की खूप सारी चिडचिड करते किंवा मग तिलाच जे पुस्तक आहे ते हवं असतं आणि तिलाच सगळं करायचं असतं, आपण काहीच करायचं नाही असं तिला वाटतं. तर त्यामुळे तिला खेळून जे आहे तर ते नादवून अशा पद्धतीने जे आहे तर ती बाकीची बरीचशी कामं चालली होती. तर बघा खूप सारे जण म्हणतात की उपवास वगैरे काय, पण ज्याची त्याची देवावरती श्रद्धा असते असं म्हणायला देखील काय हरकत नाही. प्रत्येकाचा हा विश्वास वेगळा असतो, आपल्या हाताच्या बोटांसारखं प्रत्येक माणूस हा सारखा नसतो. तर त्याच पद्धतीने प्रत्येकाची विचारसरणी किंवा प्रत्येकाचा विचार करायचं जे कौशल्य जे काही आहे तर ते प्रत्येक वेळेस वेगळं राहतं. तर त्यासाठी तर बरेचसे लोकं वगैरे आहेत की ह्या गोष्टीमध्ये त्यांना इंटरेस्ट नसतो. तर ही ह्या गोष्टीसाठी किंवा याच्यासाठी जी आहे तर ती कोणाची बळजबरी नसते किंवा कोणी बळच करायलासुद्धा लावत नाही. ही प्रत्येकाची आवड असते किंवा देवावरची श्रद्धा असते असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर मी तरी असंच बोलेन.
तर त्यानंतर तिची जी आहे तर ती टीव्ही चालूच होती आणि मी बँगल्स घातल्या होत्या, कारण मी रोज जे आहे तर ते कडेच वापरते किंवा मग कधी कधी नसतात पण. तर ती मी बँगल्स घातल्या म्हणून तिलासुद्धा बँगल्स घालायच्या होत्या. जे मम्मा करण तेच आजकालची मुलं जी आहेत तर ते अनुकरण करतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर तिच्या बाबतीतसुद्धा तसंच काहीचं असतं. मी जर काही केलं किंवा करायला लागले तर तेच तिला करायचं असतं किंवा हवं असतं त्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता ती जी आहे तर ती किती बारीक किंवा शांतपणे जे आहे तर ते बघायचं काम चालू होतं, कारण कधीतरी वेगळं काहीतरी केलं तर मुलांनासुद्धा नवीन वाटतं त्यासाठी. तर इथे बघा जी उचकायची सवय आहे किंवा चाळी करायची तर ते कंटिन्यू चालूच होती तिची आधेमध्ये जे आहे. तर ह्या असे जे छोटे मोठे कुटाणे असतात तर ते रोज तिचे चालूच असतात. तर इथे बघा मी आता जे आहे देवीचा मुखवटा म्हणूयात आपण तर तो सजवत होते. तर ती जी आहे तर ती एक एक साहित्य जे आहे किंवा वस्तू तर ती हळूच जे आहे माझं लक्ष नसताना उचलून घेत होती आणि म्हणत होती मला. तर आता बघा कॅमेऱ्यात कशी दाखवते, तिलासुद्धा माझ्यामुळे जे आहे तर ती कॅमेरा फेस करायची किंवा तिची जी डेअरिंग आहे तर ती बऱ्यापैकी वाढलेली आहे, कारण ती बराच वेळा जो आहे तर तो बऱ्यापैकी कॅमेरा फेस करते. तर इथे बघा कानातले जे रिंग असाय कानातले जे आहे तर ते घेऊन तिच्या इयरमध्ये घालत होती. मला म्हणत होती की मलासुद्धा कानातले घाल, तिच्या कानात आहेत तरीसुद्धा तिला घालायचे होते. तर तुम्ही जर लहान वयात मुलांना अशा पद्धतीच्या सवयी किंवा डेअरिंग वगैरे लावल्या तर मुलं जी आहे तर ती अजिबात घाबरत नाही. तर ही सुद्धा तशीच काहीशी आहे. तिचे जे व्हिडिओ आहे तर ते शूट करताना ती कॅमेऱ्याला किंवा बोलायला देखील अजिबात घाबरत नाही. तिची ती डेअरिंग आहे तर ती बऱ्यापैकी वाढलेली आहे किंवा आधीपासूनच आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर बऱ्यापैकी जे आहे तर ते बघा सगळं माझं जे आहे तर ते उरकून झालं होतं तिला नादून नादून. तर अशा पद्धतीची जी आहे तर ती पूजा मांडली आणि पूजा मांडून झाल्यानंतर दिवा वगैरे लावून मी गेले होते माऊला झोपवायला. तिला झोपून आल्यानंतर जे आहे तर ते मी बसले होते आता पोथी वाचायला, कारण ती जर असली तर ते दिवा वगैरे पकडायला जाते किंवा मग तिलाच वाचायचे असते. अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत तर त्या तिला करायच्या असतात. सो तिला झोपवल्याशिवाय जे आहे तर ते हे पूजेचं वगैरे काहीच आपल्याला करता येत नाही. तर त्यासाठी, कारण ती एकदा झोपली तर दीड दोन तास तरी झोपते नॉर्मली. तर त्यासाठी तेवढ्या वेळात ही जी बाकीची कामं असतात एक्स्ट्राची तर ती करावी लागतात किंवा करते, असं माझ्यासोबत तरी बराच वेळ होतं. तर पोथी वगैरे रीड करून झाल्यानंतर जे आहे तर ते मला ठेवायचं होतं नैवेद्य, कारण संध्याकाळी जे आहे तर ते प्रत्येकीकडे हळदी कुंकाला जायचं असतं. तर स्वयंपाक जो आहे तर तो म्हटलं आत्ताच उरकून घ्यावा की जेणेकरून परत संध्याकाळी जे आहे तर तो मुलांचा अभ्यास किंवा बाकी एक्स्ट्राची कामं आणि बड्डे पण होता आणि हळदी कुंकू पण बऱ्याच ठिकाणी होतं, कारण बऱ्याच बायकांनी जे आहे तर ते उद्यापन केलं होतं. तर त्यामुळे सगळ्यांकडे जायचं होतं. आणि नॉर्मली कसं आहे, बायका ज्या आहेत तर त्या पटकन किंवा अगोदरच सांगून ठेवतात की माझ्याकडे संध्याकाळी हळदी कुंकाला या असं वगैरे. तर त्यामुळे जे आहे तर ते अगोदरच बऱ्यापैकी प्रिपरेशन करून ठेवा म्हटलं ती झोपली तोपर्यंत.
तर त्यासाठी ही जी घाई किंवा गडबड लगबग जे आहे तर ती चालूच होते. तर या ठिकाणी मी जे आहे तर ते निवदासाठी चपाती करत होते. तर बघा पुरणपोळीचा नैवेद्य करतात, पण माऊ खूप चिडचिड करते आणि घरी तिला घ्यायलासुद्धा कोण नव्हतं. मला एकटीला जे आहे तर तो एवढा स्वयंपाक सगळा हँडल होत नाही. तर त्यामुळे मी काय केलं होतं, साधं जे आपलं पुरी भाजीचं किंवा चपातीचं होतं नैवेद्य तर तोच ठेवलेला. कारण लहान मुलं जर असले काही काही खूप ॲक्टिव्ह असतात किंवा नॉर्मली सगळेच ॲक्टिव्ह असतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही, पण काही मुलं खूप हट्टी वगैरे असतात. तर माऊसुद्धा तशीच आहे, तिला जर एखादी गोष्ट करायची म्हटली तर ती करतेच. कितीही तिला नाही बोललं किंवा तिला घेतलं तरी तिला जे करायचं ते तिला केल्याशिवाय ती शांतच बसत नाही. तर त्यामुळे म्हटलं की नको हे सगळं करायला. तर नॉर्मली स्वयंपाकाचा सगळा पसारा झाल्यानंतर इव्हिनिंगला छान असा आवरून आम्ही निघालो होतो तिघंजणं बड्डेला. तर तिकडून आल्यानंतर बघा मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता. तर अशा पद्धतीने जी आहे तर ती पूजा वगैरे माझी मांडून झालेली आहे आणि हळदी कुंकू जे आहे तर ते बायकांसाठी ठेवलेलं आणि अशा पद्धतीचं जे आहे ताट भरून ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी. सो आता येतील त्या, तर हळदी कुंकाचा व्लॉग आहे तर तो पण यामध्ये कंटिन्यू करणार आहे. हाय, तर बघा ही आहे आमची माऊ. जय बाप्पा कर बाळा. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये.